शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज या ठिकाणी आपण कोराळे गावामध्ये आलेलो आहे. तर आज आपण ज्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये ते शेतकरी आज आपल्याबरोबर आहे. आपण आज त्यांचा परिचय करून घेऊया आणि त्यांनी काय काय प्रोडक्ट वापरलेले आहे ऑर्गॅनिकमध्ये, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते.
तुमचं येथील नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
भगवान साहेबराव डांगे, राहणार कोराळे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
बरं. तुम्ही किती टोमॅटोचा प्लॉट आहे तुमचा?
हे 25 गुंठे.
25 गुंठे. लागवड कधीची?
मी झाले असेल 3 महिने झाले असेल त्याला.
3 महिने झाले.
हो.
तर व्हरायटी कोणती?
व्हरायटी विरांगी.
विरांग. तुम्ही आज तोडा करू राहिलेले आज?
हो.
कितवा तोडा आहे आज?
हा, पहिलाच तोडा म्हटला तरी चालेल.
पहिला तोडा आहे.
हो.
तर आज तुमच्या टोमॅटोची आपण साईज वगैरे जर बघितली, मालाची क्वालिटी जर बघितली तर एकदम मस्त आहे.
हो हो.
आणि माल एकदम असा टणक आहे बघा.
हो, कडक आहे.
एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा माल एकदम असा कुठं लूज पडलेला नाही, म्हणजे कडक माल आहे. तर याचं रहस्य काय आहे नेमकी, तुम्ही काय केलं या प्लॉटला ते सांगा ना.
याच्यामध्ये SAISH AGROचं अमृत गोल्ड 6 बॅग वापरलेले आहे.
बरं, अमृत गोल्डचे 6 बॅग वापरलेले.
हां, ग्रीन गोल्डचे 3 वापरलेले आहे.
बरं, अजून काय काय प्रोडक्ट वापरलेले आहे तुम्ही?
अजून तुमचा फ्लावर गोल्ड, निम गोल्ड, फंगी गोल्ड.
म्हणजे तुम्ही सगळेच प्रोडक्ट वापरलेले आहे.
हा, हो. आणि तुमचं सॉईल गोल्ड खालून सोडलेलं आहे.
सॉईल गोल्ड. बरं, तर हे प्रोडक्ट वापरल्यापासून तुम्हाला आपले सगळे जैविक प्रोडक्ट आहे, तर हे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला काय काय फायदे झाले तुमच्या पिकामध्ये?
मायको गोल्ड. हो. नाही, सेटिंग पण व्यवस्थित झाली, ड्रॉपिंग झाली नाही, कॅनोपी व्यवस्थित आहे.
हां हां. बरं. म्हणजे सेटिंग डायरेक्ट बंचेसमध्ये सेटिंग आहे बघा.
हो हो हो
इथं डायरेक्ट बघितलं, डायरेक्ट पंजा असेल बंचेसमध्ये सेटिंग आहे.
हो हो हो.
तर आणि झाडाची काडी पण मजबूत आहे.
हो, मजबूत आहे.
बरोबर आहे.
हो.
एवढा आता झाडाला किती अंदाजे किती सेटिंग असं बरं एका झाडाला?
नाही, भरपूर आहे, मस्तच नाही येणार ते.
मस्त येणार नाही. बरोबर आहे. हे बघा एकदम जिकडं पाहा तिकडे म्हणजे असं डायरेक्ट बंचेसमध्ये सेटिंग आहे. बरोबर आहे.
हो
नवीन माल पण एकदम जबरदस्त आहे.
हो. आणि टेम्परेचरमुळे पण, म्हणजे तुमच्या औषध वापरल्यामुळे टेम्परेचरला बी फरक पडला.
टेम्परेचर आता सध्या जास्तच आहे इकडे. बरोबर आहे.
हो.
तर टेम्परेचरमध्ये तुम्हाला काय म्हणजे असं काय जाणवलं बुवा नेमकी म्हणजे?
नाही, म्हणजे एवढं फळाला डाग पडणे नाही, फळ लूज होणे नाही, फळ कडक राहिलं.
फळ कडक राहील. हे काय आता दिसताना जर क्वालिटी जर बघितली तर एकदम कडक माल आहे.
हो हो.
बरोबर आहे. म्हणजे तेवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा असं माल लूज पडलेला नाही.
लूज पडलेलं.
तर हेच रहस्य आहे की ऑर्गॅनिक ट्रीटमेंट जर केली तर नक्कीच फायदा आहे. या ना पुढं थोडं, म्हणजे सगळीकडे एकसारखं आहे. आता हे बघा पूर्ण म्हणजे
एक लोडिंग झाला पूर्ण.
सगळीकडे एकसारखा लोड आहे, म्हणजे पानं कमी तेवढं फळ आहे त्याला.
हो हो हो.
बरोबर आहे. तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत? इकडं पण दाखवा.
पानाची साईज वगैरे जर बघितली तर एकदम जबरदस्त आहे.
एकदम भारी.
हां, म्हणजे जेवढं मोठं पान तेवढं मोठं फळ, बरोबर आहे की नाही?
हो हो.
तर काय सांगू इच्छिता तुम्ही, म्हणजे या प्लॉटच्या तुमच्या माध्यमातून तुम्हाला ट्रीटमेंट करताना असे काय काय अनुभव आले प्रोडक्टचे?
नाही नाही नाही, SAISH AGROचं आहे ना नियोजन पण चांगलं आहे. म्हणजे ते प्लॉटर येऊन व्यवस्थितपणे सांगतात, व्हिजिट देतात.
बरं, व्हिजिट करते.
पण
जरा तुमच्या म्हणजे तुम्हाला प्रॉपर गाईडलाईन भेटते, बरोबर आहे.
पद्धत हो, 100%. हो हो.
आणि तुम्हाला हे प्रोडक्ट कुठं भेटते?
हे साकोरी.
साकोरी राहता मध्ये, बरोबर आहे.
हां, राहत्यामध्ये. हो हो, जवळच आहे.
म्हणजे तुम्हाला इथून जवळच आहे. ठीक आहे, इकडे दाखव पूर्ण असे गोपरच्या गोपर लागलेली बघा. आणि सगळा माल झाकलेला आहे, पाल्यामध्ये पण भरपूर माल आहे.
हो, पाला बरोबर.
खालून पण
आम्हाला टोमॅटो सापडते नाही पाल्यात.
मालच दिसना नाही काय. ते जर बघितलं तर पाल्याचं माल आहे बा, काय सेटिंग आहे, म्हणजे एकदम जबरदस्त आहे क्वालिटी.
हो हो.
पूर्ण पाल्यात खोडाला पण येईल.
तुमचं मायक्रो गोल्ड नाही भरपूर भेटलं बरं का, पानच्यामुळे एकदम जबरदस्त भेटलं.
हे बघा सगळीकडे एकसारखं, म्हणजे खोडापासून तर शेंड्यापर्यंत माल आहे, बरोबर आहे.
हो हो
ते मायक्रो गोल्ड प्रोडक्टच तसं आहे आपलं, म्हणजे मुळीला एक नंबर काम करतं आणि झाडाची ग्रीनरी वगैरे मस्त राहते तिथे.
हो हो हो.
हे बघा सगळीकडे एकसारखा माल आहे, म्हणजे फार कुठं असं काही हेच नाही का बुवा कमी जादा कमी जादा. हे बघा खाली आतमध्ये फार पडत माल, पूर्ण झाड लगडलेलं आहे. रासायनिकचा किती वापर केलेला आहे आपला?
रासायनिक मी फक्त 20% वापर करतो.
20% वापर केलेला आहे, बरोबर आहे.
हो हो.
बाकी काय आहे बघा, हा माल पूर्ण पाल्यात माल झाकलेला आहे. खाली खोडापासून खोडात पण माल आहे खाली, म्हणजे याला सनबर्निंगचा धोकाच नाही, बरोबर आहे.
नाही नाही, अजिबात.
झाकेला असल्यामुळे कडक कडक राहतो माल.
हो, कडक राहतो ना माल एकदम.
आता बाकीचं तुम्ही रासायनिक ट्रीटमेंट काय केली आहे?
रासायनिक तसं त्या औषधच फवारून कीटकनाशक, दुसरं काहीच
बाकी वॉटर सोल्युबल वगैरे काही दिलेलं आहे?
नाही. नाही, काहीच नाही दिलेलं.
काहीच दिलेलं नाही.
नाही नाही, त्याची जाणवलीच नाही करत.
तसं काही गरज जाणवली तुम्हाला?
तुमचं सॉईल गोल्ड चालू होतं.
म्हणून सॉईल गोल्ड दिल्यामुळे बाकीच्याची काही गरज जाणवलीच नाही तुम्हाला वॉटर सोल्युबल, बरोबर आहे.
नाही जाणवलं, नाही जाणवलं. हो
म्हणजे सॉईल गोल्ड काय करतं आपलं अपटेक वाढवतं, दुसरी गोष्ट पांढरी मुळी आणि पिकाला ट्रेसमध्ये जाऊन देत नाही, म्हणजे रोगाला सहसा बळी पडत.
हो, बळी पडत नाही.
अमृत गोल्ड ग्रीन गोल्ड जे बेसल डोसमध्ये तुम्ही दिलेलं जे खत आहे आपलं, ते मातीचं ऑर्गॅनिक कार्बन वाढवतं आणि पिकाला ग्रीनरी ठेवतं.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा असा कुठं प्लॉट सुकलेला नाही, बरोबर आहे.
हो. नाही नाही.
तेच रहस्य आहे. आणि बाकीचं जर पाण्याचं नियोजन कसं चालू आहे?
पाणी दिवसात झाले 2 तास.
दिवसात 2 तास चालू आहे.
हो.
भरपूर माल आहे. बरोबर. तर मग काय सांगू इच्छिता तुम्ही आजूबाजू शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना जे ऑर्गॅनिककडे वळायला पाहिजे बा आता. तुमचे औषधं चांगले आहे, प्रॉडक्ट पण चांगलं आहे, रिझल्ट तुम्ही सगळ्याच पिकावरती SAISH ॲग्रोचे हां टॉप आहे, सगळे पिकावरती मी वापरतो प्रॉडक्ट.
वापर केला पाहिजे. हां, result एकदम टॉपच. म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी वापरलेले त्यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया एकदम सुंदर आलेली.
हो हो हो.
कमी खर्चामध्ये चांगले ट्रीटमेंट आहे आपली, बरोबर आहे की नाही?
ट्रीटमेंट चांगलं आहे.
आणि प्रॉपर तुम्हाला गाईडलाईन, व्हिजिट वगैरे सगळं व्यवस्थित भेटतं, बरोबर आहे?
हो हो, मार्गदर्शन चांगलं आहे. हो.
तर तुम्ही बाकीच्या इतर पिकांना पण 2 वर्षापासून आपली ट्रीटमेंट वापरता, डाळिंब असेल, तुमची मिरची असेल, सगळ्या पिकांना तुम्ही वापरताय, बरोबर आहे?
हो हो, चालेल चालेल. मिरची. हो हो.
तर म्हणजे तुम्ही समाधानी आहे बा प्रोडक्टविषयी, म्हणजे जास्त पैसे खर्च करायची गरज नाही आणि हे क्वालिटी प्रोडक्शन मिळते तुम्हाला, हाच फायदा आहे.
हो, समाधानी. गरज नाही, बरोबर. हो, हे क्वालिटी. हाच फायदा.
चालेल, ठीक आहे. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.